लग्नाची बेडी या मालिकेच्या वीस नोव्हेंबरच्या भागामध्ये आता इकडे विशाल सांगत असतो, आता मी पूर्ण शुद्धीत आहे, विचार राघव तुला काय विचारायचंय ते विचार. यावरती राजश्री म्हणते, काय बोलतोयस तू, पूर्ण शुद्धीमध्ये आहेस म्हणजे याचा अर्थ काय होतो? मग विशाल म्हणतो, विचारा ना, तुमच्या मुलाला विचारा ना, याने मला जबरदस्ती दारू पाजली, जबरदस्ती दारू पाजून माझ्याकडून नको नको ते प्रश्न विचारून सत्य काढून घेण्याचा प्रयत्न करत होता. या सगळ्यामध्ये याने जे काही केलंय ना, मला प्रश्न विचारण्यासाठी दारू पाजले, मी कधीही दारूच्या थेंबाला पण हात लावत नाही, पण याने मला ते करण्यासाठी भाग पाडलं आणि माझ्याकडून काहीच सत्य त्याला ऐकायला मिळालं नाही. मग या खोट्या आरोपाखाली त्याने मला अडकवलंय. यावरती राघव म्हणतो, तू बाकी सगळ्यांना फसवू शकतोस पण मला फसवू शकत नाही. मी या रूममध्ये तुझं आणि तुझ्या तुझ्या गर्लफ्रेंडचं बोलणं ऐकलंय. ती तुला इन्सिस्ट करत होती की तू हे लग्न करू नकोस, कारण ती या लग्नापासून खुश नाही आहे. एकाच वेळेला दोन मुलींना तू फसवतोयस आणि त्या मुलीचा तुला इतकाच पुळका असेल ना तर तिच्याशी लग्न कर, सिंधूचं आयुष्य बर्बाद करू नकोस. यावरती आता विशाल सांगतो, माझं सिंधूवरती मनापासून प्रेम आहे. हे ऐकल्यावरती राघव फाडकन एक आता त्याच्या थोबाडीत मारतो आणि म्हणतो, खबरदार, तुझ्या तोंडून सिंधूचं नावसुद्धा घेऊ नकोस, कारण तुझं त्या मुलीवरती प्रेम आहे आणि हे मी बघितलेलं आहे. तोपर्यंत इकडे आता त्या मुलीला शोधण्यासाठी अन्वी आणि आरुष प्रयत्न करत असतात, पण ती मुलगी कुठेच दिसत नाही. दोघांनाही आश्चर्य वाटतं की आपण तर त्या मुलीला आतमध्ये पाहिलं होतं, मग ती मुलगी अचानकपणे गेली कुठे? तोपर्यंत सिंधू सांगत असते, काय करताय तुम्ही राघव? राघव म्हणतो, हा खोटारडा आहे, हा फसवतोय तुला, एका वेगळ्या मुलीशी प्रेमाचं नाटक करून तुझ्याशी लग्नाचं नाटक करतोय. यावरती विशाल म्हणतो, तुझ्याकडे एक तरी पुरावा आहे का? राघव म्हणतो, पुरावा मी स्वतः आहे, मी स्वतः पाहिलंय, सांगतोय ना तुम्हाला एकमेकांच्या मिठीमध्ये. असं म्हणत आता मात्र राघव काही आपली बाजू सोडायला तयार नसतो आणि विशाल खोटेपणाची साथच देत असतो. मग मात्र विशालचा कळतं की आता आपलं काही ते चालणार नाहीये. तोपर्यंत इकडे आता दोघांना म्हणजे अन्वी आणि आरुषला काजल दिसते. त्यावेळेला अन्वी म्हणते, एक मिनिट, म्हणजे तुम्ही आत्ता आलात का? मघाशी तुम्ही नव्हतात, कुठे होतात तुम्ही? अन्वीला थोडासा डाऊट येतो आणि ती विचार करते, ह्या तर आत्ता नव्हत्या, कुठून आल्या? आणि तोपर्यंत इकडे आता काजल सांगते, अगं मी साखरपुड्यासाठी आले होते ना. अन्वी म्हणते, आलात का साखरपुड्यासाठी? बरं झालं आलात साखरपुड्यासाठी, पण राघव मामांनी तिकडे साखरपुडा लग्नच कॅन्सल करून टाकलेला आहे, त्यामुळे तुमच्या विशालचं आणि आमच्या सिंधू मामी आता काय लग्न होत नाही, कळलं ना? काजल विचार करते, अरे बापरे, हे कसं काय घडलं? म्हणजे हे घडलंय ते चांगलंच घडलंय, पण जर माझ्यामुळे हा साखरपुडा मोडतोय किंवा हे लग्न मोडतोय असं जर घडलं तर मात्र माझ्यावरती विशाल चिडेल आणि सगळा दोष मला देईल. नाही नाही, मला काहीतरी विचार करायला पाहिजे, असं म्हणत ती आता तिकडून निघते.
तोपर्यंत राजश्री सांगत असते, राघव अरे नको स्वतःला इतका त्रास करून घेऊ. रत्नाकर म्हणतो, मला पण नाही की विशाल वाटत की विशाल इतकं खोटं बोलत असेल. यावरती राघव म्हणतो, तो तुमच्या सगळ्यांचा विश्वास संपादन करून तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करतोय, पण तो मला नाही फसवू शकत. मला सगळं सत्य समजलेलं आहे, याचं सगळं माझ्या समोर आलेलं आहे. त्यावरती विशाल म्हणतो, बस झालं आता, हे खूप झालेलं आहे, या सगळ्यामध्ये आपण हे सगळं थांबवूया. मला आता हे सगळं सहन होत नाहीये, या सगळ्यावरती पडदा टाकू, हे सगळा विषय थांबवू. यावरती विशालची आई म्हणते, झाला तेवढा तमाशा पुरे झाला, चल विशाल आपण इथून निघूया. विशाल बाहेर येतो. बाहेर आल्यावरती विशाल म्हणतो, मला तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे. इतकं सगळं काही घडल्यावरती आता न मी साखरपुडा हा मोडतो, म्हणजे हे लग्न नाही होऊ शकत. यावरती आता मात्र राजश्री म्हणते, काय बोलतोयस तू विशाल, म्हणजे आपला साखरपुडा झालेला आहे, लग्नाची सगळी तयारी झाली आणि आत्ताच्या घडीला लग्न मोडणं हे योग्य नाहीये. रत्नाकर म्हणतो, विशाल तू डोक्यामध्ये राग घालून घेऊ नकोस. यावरती विशाल म्हणतो, नाही म्हणजे मी हे लग्न कोणत्याही रागात वगैरे मोडत नाहीये. तुम्ही असं समजू नका की इथे सगळं जे घडलंय त्यामुळे मी हे लग्न मोडतोय. मी लग्न मोडतोय माझ्या आईच्या स्वाभिमानासाठी. म्हणजे आत्तापर्यंत माझ्या आईसोबत जे काही घडलं ना, माझ्या आईला या सगळ्यामध्ये जे सोसावं लागलं ते मी सहन करू शकत नाही. माझ्या आईला या सगळ्यामध्ये खूप त्रास झालाय, तिला त्रास झालेला मी सहन करू शकत नाही, म्हणून मी हे लग्न मोडतोय. माझ्या आईचा स्वाभिमानसुद्धा माझ्यासाठी तितकाच महत्त्वाचा आहे. असं म्हणत विशाल आता सगळ्यांच्या समोर लग्न मोडलं म्हणून सांगतो. आणि मी विचार करते, चला सुंठी वाचून खोकलाच गेला. त्यावरती विशाल म्हणतो, हो, कारण आज जो इकडे प्रकार घडला ना, या सगळ्यामध्ये माझा अपमान झाला ठीक आहे, पण राघवने माझ्या आईवरती पण आरोप केलाय, माझ्या आईचा पण अपमान झालाय. राघव म्हणतो, तू मला काही सांगू नकोस, तू मला एक गोष्ट सांग, जर तू आतमध्ये होतास तर आतून दाराला कडी कशी घातली? रत्नाकर म्हणतो, अरे राघव तू परत परत त्या गोष्टीवरती का येत आहेस? अरे कसं आहे ना, तंद्रीमध्ये लागली असेल कडी. यावरती आता राघव सांगतो, असं बाबा सिरियसली तुम्हाला पण हे असंच वाटतं का? विशाल म्हणतो, नाही, आता हा लपाछपीचा, हा आता आरोप प्रत्यारोपाचा हा खेळ इथे संपवूया. मला हे लग्न करणं शक्य नाही, मी हे लग्न करू शकत नाही. असं म्हणत विशालने लग्न मोडल्यावरती सगळ्यात जास्त हादरते ती राणी. राणी म्हणते, विशाल तू असं काय करतोस? राघवच्या चुकीची शिक्षा तू सिंधूला का देतोयस? तुझी चूक किंवा तुझा गुन्हा हा राघवने केलाय ना, मग सिंधूला का बरं शिक्षा? रत्नाकर म्हणतो, हे बघ, राघव चुकला असेल, पण या सगळ्यामध्ये तू सिंधूसोबत नातं तोडून तू चूक करू नकोस बाळा. असं म्हणत रत्नाकर सुद्धा विशालला समजवत असतो. त्यावर ती विशालची आई म्हणते, नाही, झाली तेवढी शोभा पुरेशी झाली, म्हणजे आता तुमच्या मुलाचाच आमच्यावरती विश्वास नाही म्हटल्यावरती काय राहिलंय? यावरती राजश्री म्हणते, असं म्हणू नका गौरीताई, राघवने जे काही केलं ना त्याच्या वतीने मी तुमची हवे तर माफी मागते. यावरती विशाल म्हणतो नको नको, तुम्ही माफी मागण्या इतकं काहीही झालं नाही आहे, तुम्ही माफी मागून मला न कमीपणा देऊ नका प्लीज, मी तुमच्या हात जोडतो, माफी वगैरे मागण्याचं तुम्ही काही काम नाही असं म्हणत विशाल आता हात जोडून उभा असतो. पण त्याच वेळेला इकडे आता लगेचच विशाल सांगतो कसं आहे ना, मी नातं तोडण्याचं अजून एक कारण आहे, कारण राघवचा माझ्यावरती विश्वास नाही आहे आणि त्याच वेळेला सिंधू पण त्याच्यावरतीच विश्वास ठेवणार. खरं तर नातं हे विश्वासावर टिकून असतं आणि एकमेकावरती जर का विश्वास नसेल तर हे नातं टिकण्यासाठी कठीण आहे आणि म्हणून मला हे लग्न मान्य नाही आहे. यावरती अन्वी म्हणते हो हो, हे लग्न मोडलंच पाहिजे, म्हणजे कसं आहे ना, सिंधू मामीचा राघव मामावरतीच फक्त आणि फक्त विश्वास आहे असं म्हणत इकडे आता अन्वीमध्ये तोंड घालते. विशाल म्हणतो मला हे लग्न मान्य नाही. त्यावरती राजश्री, रत्नाकर, मधू हे सगळेजण विशालला इन्सिस्ट करण्याचा प्रयत्न करतात की हे लग्न असं अचानकपणे तू मोडू नकोस. विशाल म्हणत असतो ठीक आहे, मी तुमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन हे लग्न न मोडण्याचा विचार करू शकतो. म्हणजे मला सिंधू आवडते, माझं सिंधूवरती प्रेमच आहे, त्यामुळे मी सिंधूला आपलंसं म्हणायला तयार आहे. पण या सगळ्यामध्ये माझा सगळ्यांच्या समोर खूप मोठा अपमान झालाय, सगळ्यांच्या समोर राघवने माझा अपमान केलाय आणि त्यामुळे मी या सगळ्यामध्ये असं अपेक्षित ठेवतो की राघवने सगळ्यांच्या समोर माझी माफी मागावी. काहीही झालं तरी सगळ्यांच्या समोर माझी माफी मागून राघवने मला लग्नासाठी मनवावं. यावरती राघव म्हणतो हे शक्यच नाही आहे, कारण मी स्वतःच अजिबात विचार करत नाही आहे की तुझं आणि आता सिंधूचं लग्न व्हावं, हे लग्न मी होऊ देणार नाही, त्यामुळे तुला लग्नासाठी मनवायचा किंवा तुझी माफी मागायचा काही प्रश्नच येत नाही आहे. रत्नाकर म्हणतो हे बघ राघव, तू असं उर्मट वागणं मला आवडणार नाही, तुझ्या पदाचा तू गैरफायदा घेतलेला मला आवडणार नाही, तू विशालची माफी माग आणि हे लग्न कर, हे लग्न मान्य कर. यावरती सिंधू म्हणते हो राघव, तुमच्याकडून जर चुकी झालेली असेल तर माफी मागण्यामध्ये तुम्हाला काही कमीपणा वाटायला नको. यावरती राघव म्हणतो बाकीच्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला नाही, नको ठेवू दे, पण सिंधू तू सुद्धा तू सुद्धा माझ्यावरती विश्वास ठेवत नाहीयेस का? माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुझ्या वास बाबतीत कधीही चुकीचं काही करेन असं तुला वाटतंय का? हा विशाल तुझ्यासाठी योग्य नाही आणि हे मी सिद्ध करेन, तोपर्यंत तू माझ्यावरती फक्त आणि फक्त विश्वास ठेव असं म्हणत राघव आता सिंधूला आपल्या बाजूने वळवतो. सिंधूला एका पॉइंटला वाटतं बरोबर आहे, राघव म्हणतात तेच बरोबर आहे, राघव कधीही माझ्या वाईटासाठी काहीच करणार नाहीत. मग मात्र सिंधू आता राघववरती विश्वास ठेवत एक पाऊल मागे घेते आणि आता राघव जोपर्यंत पुरावे आणून देत नाही किंवा राघव जोपर्यंत पुराव्यानिशी सिद्ध करत नाही तोपर्यंत कोणताही निर्णय न घेण्याचा विचार करते. राघव म्हणतो मी सिद्ध करेन की हा विशाल फ्रॉड आहे. पण इकडे मात्र मधूला घाई झालेली असते हे लग्न उरकण्याची. ती सिंधूला म्हणते तू मला वचन दिलेलं आहेस, तू मला वचन the less की काही झालं तरीसुद्धा तू लग्न करणार, तू तुझं वचन पाळ. सिंधू म्हणते मी तुम्हाला वचन दिलंय खरं, पण काय की मी लग्न करेन, मी कोणत्याही माणसासोबत लग्न करेन असं मी तुम्हाला वचन दिलेलं नाही आहे. आणि राघव जोपर्यंत पुरावा आणून हे सिद्ध करत नाही आहेत की विशाल दोषी आहे तोपर्यंत मी कोणताही निर्णय घेतला नाही. राघवने पुरावे आणले तर मी निर्णय घेईन, राघव पुरावे आणू शकले नाही तरच मी लग्नाला तयार होईन, त्या उपर मी लग्नाला तयार होणार नाही असं म्हणत सिंधूने आता आपली बाजू खडसावत राणीला सांगितलेली असते की जोपर्यंत राघव सांगत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. अखेर आता पूर्ण घर नाही पण सिंधू तरी राघवच्या बाजूने झालेली असते. राघवच्या बोलण्यावर तिचा विश्वास बसलेला असतो. राघव आणणाऱ्या पुराव्यांची ती वाट पाहत असते. त्यामुळे मधूचे धाबे दणाणतात. आता जर खरंच राघवने पुरावे आणले आणि सिंधूने त्याच्यावरतीच विश्वास ठेवून लग्नाला नकार दिला तर, असं आता इकडे राणीला वाटतं आणि राणी हादरते. पण सिंधू आपल्या मतावरती ठाम असते की राघव जोपर्यंत पुरावे देत नाही मी लग्न करणार नाही आणि ताकीद देत सिंधूचा निर्णय अटळ असतो.